महाड बाजारपेठेमध्ये पाणी भरायला सुरुवात झालेली आहे आणि आपण जे पाणी 15 मिनिटापूर्वी सुकड गल्लीच्या इथे पाहत होतात ते पाणी हळूहळू आपण पाहिलं तर बाजारपेठेमध्ये आलेलं आहे. आणि आपण आता Sanju Baba collection, Rameshwar emporium, Shagun jewellers, Panachand Sheth jewellers या ज्वेलर्सच्या दुकानासमोर आहोत आणि इथे आपण पाहतो ही पाण्याची लाईव्ह आणि एक्सक्लुझिव्ह दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. येथील प्रत्येक दुकानदार आहे हे आपापलं साहित्य हे सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी प्रयत्न करत आहेत, कारण पाण्याची तीव्रता ही वाढत चाललेली आहे, पावसाचं प्रमाण हे देखील वाढत चाललेलं आहे. आणि आपण इथे पाहताय ही जी लहान मुलं आहेत, ही लहान मुलं या पावसाचा आनंद घेताना पाहायला मिळतात, मनसोक्त आनंद घेतात. इथेही आपण पाहतोय की इथे काही येथील महाडमधील रहिवासी आहेत, ते आपल्या मुलांसहित या पाण्याचा आनंद घ्यायला आलेले आहेत, पाणी पाहायला आलेले आहेत. परंतु खरं तर ही भयानक अशी दृश्य आपल्याला पाहायला मिळतात की महाडमध्ये पुन्हा एकदा 2021 नंतर पाणी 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 आणि पूर येण्यास सुरुवात झालेली आहे आणि पाणी वाढतंय. बाजारपेठेमध्ये आपण पाहतोय की बाजारपेठेतील लाईव्ह आणि एक्सक्लुझिव्ह दृश्य आपल्या समोर पाहायला मिळतात. आपण मागच्या दिशेला पाहू शकता, तिकडे देखील मोठ्या प्रमाणामध्ये बघ्यांनी गर्दी केली आहे आणि हे पाणी बघण्यासाठी तरुण तरुणी, बालके, वयोवृद्ध यांसह सर्वजण ही पाणी पाहण्यासाठी आलेले आहेत. आपण पाहता या दृश्यांमध्ये दुकानदारांनी आपली दुकानं बंद केलेली आहेत, सामान हलवण्यास सुरुवात केलेली आहे. प्रशासनाकडून या सर्व दुकानदारांना नोटिसा बजावण्यात आल्या होत्या, त्यांना सूचना देण्यात आल्या होत्या, त्यानुसार सुरक्षित ठिकाणी सामान हलवण्याचे देखील काम इथे सुरू आहे. आपण पाहताय महाड शहरातील ही पुराची एक्सक्लुझिव्ह आणि लाईव्ह दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. येथे काही वाहनं आहेत, ती वाहनं देखील या पावसाच्या पाण्यातून रस्ता शोधत शोधत आपल्या घराकडे मार्गक्रमण करताना पाहायला मिळतात. पाण्याची पातळी हळूहळू वाढायला लागलेली आहे, पाण्याची लेवल ही वाढते. त्यातून देखील महाडकर जे आहेत, महाडकर आणि पूर हे एक समीकरण झालेलं आहे आणि प्रत्येक पावसाळ्यामध्ये हे समीकरण बदलत गेलेलं आहे. 2021च्या महापुरानंतर येथील स्थानिक आमदार असतील यांनी ज्या मोठ्या प्रमाणामध्ये गाळ आणि जोटे नदीतील काढण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधीची उपलब्धता करून दिली. त्यानंतर या सावित्री नदीतील गाळ आणि जोटे काढण्यात आले. त्यामुळे मागील 3 वर्षामध्ये महाडमध्ये तितक्या मोठ्या प्रमाणामध्ये पूरपरिस्थिती पाहायला मिळालेली नाही आहे. आता देखील आपण पाहतोय पूर आलेला आहे, परंतु हा पूर नियंत्रणामध्ये देखील आहे. तरी देखील महाड बाजारपेठेमध्ये आपण पाहतोय हे पुराची दृश्य आहेत. हे वाहन चालक, दुचाकी स्वार जे आहेत हे पाण्यातून रस्ता शोधत शोधत आपल्या घराकडे जाताना पाहायला मिळतात. आणि माझ्या खाली आपण अगदी या स्क्रीनच्या खाली पाहू शकता, जे पाणी मगाशी एक 4 ते 5 फूट अंतरावर होतं ते पाणी हळूहळू माझ्या जवळ यायला लागलंय. आणि इथे आपण पाहताय ही महाडची लाईव्ह आणि एक्सक्लुझिव्ह दृश्य आपल्या डोळ्यांनी आपण पाहू शकता. कोकण टाइम्स न्यूज या चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह दृश्य आपल्या समोर घेऊन आलोय. महाड येथील पुराची लाईव्ह आणि एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहताय. आताची सर्वात मोठी बातमी आहे की महाडमध्ये, महाड बाजारपेठेमध्ये पुराचं पाणी भरण्यास सुरुवात झाली आहे. आपण या दृश्यांमध्ये पाहू शकता.
नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी आपले सामान तसेच घरातील वस्तू ज्या आहेत, साहित्य आहे ते हलवण्याचा वेग धरला आहे आणि साहित्य सुरक्षित ठिकाणी हलवलं जात आहे. इथे मोठ्या प्रमाणामध्ये बघ्यांनी देखील गर्दी केली आहे. दुकानदार मात्र चिंतेत आहेत, कारण 2021च्या महापुराच्या आठवणी अजूनही ताज्या आहेत. प्रत्येकाच्या नजरेसमोर ते दृश्य अजूनही आहेत आणि तीच परिस्थिती पुन्हा निर्माण होते की काय हे प्रश्नचिन्ह अनेकांच्या तोंडावर पाहायला मिळत आहे. आपण या कॅमेऱ्यामध्ये पाहू शकता, हे चिंतित नागरिक आपल्या डोळ्यांनी पाहू शकता. आपण या कॅमेऱ्यामध्ये आपण नक्कीच पाहू शकताय, लोक चिंतित झालेली आहेत, भयभीत झालेली आहेत. खरं तर पाण्याचं येणारा हा जो विसर्ग आहे हा जसा जसा वाढत चाललाय तसं तसं महाडकरांच्या, या महाड शहरातील बाजारपेठेतील दुकानदारांच्या चेहऱ्यावर एक चिंतेचं वातावरण पाहायला मिळत आहे. पाण्यामध्ये ही मुलं आपण पाहतोय, ही देखील फुटबॉल खेळण्याचा आनंद लुटताना पाहायला मिळतात. वैभव कुठे गेला? हा.